सन्मान्य व्यासपीठावर आजच्या निरोप समारंभाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर, प्रामुख्याने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री भंडारी सर, माननीय श्री संगीता बाफना मॅडम, महेंद्र पारस सर, प्राचार्य शिंदे सर, उपप्राचार्य सौदाने सर, गायकवाड सर, सर्वांना नमस्कार. आज आपण सर्वजण शैक्षणिक सेवेतल्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत असताना ज्यांच्या सेवेला एक प्रकारचा निरोप देण्यासाठी उपस्थित आहोत, ते आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती, आमच्या वडिलांचे अतिशय जवळचे मित्र, आमचे मार्गदर्शक काका श्री रवींद्र पवार सर आणि त्यांचा परिवार. उपस्थितांना सर्वप्रथम मला हे सांगायला हवे की आजचं भाषण खरं तर आमचे वडील कैलासवासी माननीय श्री रतिलाल गोपीनाथ खैरे यांनी करायला हवं होतं. मात्र काही ईश्वरी आघातांमुळे ही जबाबदारी पार पाडणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. तसं तर माझ्या जन्मापासून मला काकांची बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने एक ओळख आहे. काकांचं रुबाबदार व्यक्तिमत्वाची चर्चा, त्यांच्या कुटुंबाविषयी असलेली आत्मीयता आमच्या घरामध्ये नेहमीच बोलले जायची आणि त्याचा आम्हाला अतिशय अभिमान देखील आहे. आणि विशेष म्हणजे माझे वडील आणि त्यांचे हे माझे वडील आणि काका हे तेव्हापासूनचे महाविद्यालयीन काळापासूनचे चांगले मित्र आहेत आणि त्यांची मैत्री ही व्हॉट्सअप आणि फेसबुक नसताना देखील आज तागायत टिकून आहे. ही मला अतिशय अभिमानाची गोष्ट आज आपणासमोर सांगावीशी वाटते. तसेच तत्कालीन महाविद्यालयीन परिस्थितीमध्ये बऱ्याचशा वेळेला आमचे वडील सांगायचे की काकांनी कशा पद्धतीनं तत्कालीन परिस्थितीवर मात करून आज एक शिक्षणाचा धडा सर्वांना दिलेला आहे. त्यावेळेला मी जेव्हा असा विचार करतो, त्यावेळेला मला महात्मा गांधींचं शिक्षणाविषयी असणारं एक वाक्य आठवतं की "Ultimate aim of education is manifestation of culture, ethics, values and charity." शिक्षणाचा दुसरा उद्देश हा संस्कार, व्हॅल्यूज म्हणजे मूल्य, त्यानंतर आपली नैतिकता यांना वाढवणे आहे. मात्र यावर एक दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं की "Ultimate aim of education is to make everybody self sufficient, independent and enable them to serve other." म्हणजे शिक्षणाचा दुसरा उद्देश हा स्वतः स्वयंपूर्ण होणं, त्याच पद्धतीनं आपल्या कुटुंबियांना एका वरच्या स्तराला नेणं, हे काकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं, हे मला आज आपल्यासमोर नमूद करावं वाटतं. लहानपणी आई वडील वारले, त्यानंतर संपूर्ण शिक्षण चालू असताना बऱ्याचशा अडचणी आल्या, मात्र काकांनी त्यांचं शिक्षण अतिशय योग्य पद्धतीनं चालू ठेवलं. त्यामुळं मला गुरु ठाकूर सरांच्या ज्या वेळेस या ओळी वाचतो, त्यावेळेस त्या नक्की सरांशी अतिशय समरस झाल्या झाल्यासारख्या वाटतात. त्या ओळी म्हणजे, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांना लावून अस्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांना लावून अस्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अशा पद्धतीनं शिक्षण घेत असताना इंग्रजी विषयामध्ये पदव्युत्तर पदवी घेतली. अतिशय महत्त्वपूर्ण बाब त्या काळामध्ये आपल्याला सांगता येईल. आज आपल्याला समजा इंग्रजी विषयातलं काही माहिती हवी असेल तर आपण फक्त एक गुगल पोर्टल ओपन करतो, त्यावर इंग्रजी विषयातला एक शब्द टाकतो आणि त्याचा लगेचच आपल्याला अर्थ मिळतो. पण हा 90चा दशक आहे, 80चा दशक आहे की ज्या वेळेला इंग्रजी भाषेतला लवलेश हा ग्रामीण भागापर्यंत नव्हता आणि त्या काळामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीनं परिस्थितीवर मात करून त्या विषयामध्ये हे पदव्युत्तर पदवी मिळवण्याचं काम आमच्या काकांनी केलं. हे आज सुद्धा आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. ठीक आहे. तर खरं तर आज एक शिक्षक त्यांच्यामधला सेवानिवृत्त होत आहे. मात्र फक्त जेव्हा आपण शिक्षण किंवा शिक्षक ज्ञानदानाचं कार्य स्वीकारतो त्यावेळेला आपण शिक्षकी पेशा स्वीकारतो. आज त्यांच्या शारीरिक वयानुसार ते जरी रिटायर होत असले तरी कुठलाही शिक्षक हा शिक्षकी पेशातून कधीच निवृत्त होत नाही. कारण शिक्षक हा फक्त शाळेपुरता शिक्षक नसतो. तो ज्या वेळेला बाहेर जातो त्यावेळेला संपूर्ण समाजाचा बघण्याचा चष्मा त्यांचा एक शिक्षक म्हणून असतो आणि तो अतिशय संस्कृत सुसंस्कृत त्यांचा होता. म्हणूनच आज तर आपण सर्वजण प्रेमापोटी इथे उपस्थित आहोत. ठीक आहे. जेव्हा जेव्हा पण मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही कविता ऐकत असतो, काका देखील एक चांगले कवी आहेत, तर तेव्हा तेव्हा एक मैत्रीची कविता येते आणि मला काकांच्या आणि आमच्या वडिलांची एक मैत्री नेहमी डोळ्यासमोर येते. तर त्या कवितेच्या ओळी असे की, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, गाठ तुटणार नाही जीवनभर तुझी, गाठ तुटणार नाही जीवनभर तुझी, एक कर एक कर तू मित्र आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अशा काकांनी ज्यावेळेस त्यांचा मित्र म्हणजे माझे वडील वारले त्यावेळेस आमच्या कुटुंबियांना अतिशय चांगल्या प्रकारची सावली देण्याचं काम केलं. काका, यासाठी मी तुमच्या कृतज्ञतेच राहणं जास्त महत्वाचं समजतो. तसेच पवार सरांचे सर्व कुटुंबीय, विशेषतः त्यांच्या सहचारणी अर्धांगिनी शीला पवार, अतिशय रबने बनाली जोडी अशी ही जोडी आहे. अतिशय चांगली केमिस्ट्री त्यांची आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला खूप काही शिकायला भेटलं. काकांचं सेवानिवृत्तीचं आयुष्य हे सुखासमृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, उत्साहाचं, मांगल्याचं, परिवर्तनाचं, प्रगतीचं आणि समाजसेवेचं जावं. तसेच साहित्यासाठी त्यांचं योगदान विशेष करून अजून वाढो. त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये त्यांना विशेष म्हणजे पर्यटनाची विशेष संधी प्राप्त हो, या पद्धतीनं मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या कुटुंबियांतर्फे तसेच सर्वांवर प्रेम करणाऱ्या सर्व मित्रांतर्फे त्यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद खैरे साहेब, आपण आपल्या RM Pawar सरांबद्दल शुभेच्छा व्यक्त केल्या त्याबद्दल. यानंतर महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दुगाव यांच्या वतीने आदरणीय प्राचार्य श्री सुनील शिवराम मोरे यांच्या हस्ते श्रीयुत RM Pawar sir यांना सेवापूर्तीनिमित्त सन्मानपत्र, शाल, बुके देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. मी पवार सरांना विनंती करतो की आपण प्राचार्य श्री सुनील मोरे सर यांच्या वतीने होणारा सत्कार स्वीकारावा.
याचबरोबरीने यशवंत सर हे देखील पवार सरांचा सत्कार करत आहेत.
बघा इकडे समोर, बघा इकडे समोर.
प्रत्येक यशस्वी शिक्षकाचं खरं यश हे त्याचे विद्यार्थी असतात. त्याची संपत्ती म्हणजे वेगवेगळ्या पदांवर पोहोचलेले त्याचे विद्यार्थी असतात. पवार सरांच्या बाबतीतही असंच आहे. पवार सरांचे विद्यार्थी वेगवेगळ्या पदांवरती, उच्च पदावरती पोहोचलेले आहेत. काही विद्यार्थी विदेशात आहेत. त्यांनी पवार सरांची आजच्या या दिवशी आवर्जून आठवण केलेली आहे आणि पवार सरांसाठी शुभेच्छा तथा संदेश पाठवलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांची नावं मी आपल्या पुढे वाचतोय. Vicky Gangurde Singapore, Rohit Gawande Brazil, Kiran Khale.